जर कुठलीही डाळ न भिजवता छान असे वडे किंवा तुम्ही रिंगसुद्धा बोलू शकता, अशी जर तुम्ही रेसिपी फक्त 10 मिनिटाच्या आत तयार झाली तर खूप क्रिस्पी आणि टेस्टी आणि दिसायला खूप खूप छान. चला तर मग त्या रेसिपीसाठी सुरुवात करूया. एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये कप वाटीचं प्रमाण घ्या, त्यानुसार 2 कप इथं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी इथं आपण पूर्णपणे बॉईल करून घेतलेलं आहे. बॉईल करून झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि टेस्टच्या अकॉर्डिंग इथं मीठ टाकायचं. मिठाचा अंदाज टाकताना थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण नंतर ते खारट नको व्हायला. आता 2 कप पाण्यासाठी 1 कप मी इथं रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही चालेल, तुम्हाला मिक्सरमधून फिरवायची अजिबात गरज नाही. जसा असेल तुम्ही तसाच रवा 1 कप रवा घ्या. आता पूर्णपणे पाणी गरम झालं की थोडं थोडं करत हा रवा पूर्णपणे पाण्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. गुठळ्या होणार नाही याकडे लक्ष ठेवत गॅस लो ठेवायचा आहे. हा नाश्ता मी कुठे बनवला आणि कुठे संपला कळलंच नाही. जेव्हाही बनवते तेव्हा जाम घरातल्या सर्वांना खूप आवडतं. आता बघा, 1-2 मिनिटाच्या आतच हा रवा पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. असा कडाला चिटकायला लागला की समजून घ्यायचा रवा व्यवस्थित कुक झालेला आहे. आता एखाद्या डिशमध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि पसरवून पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर तवा, पॅन, कढाई काही ठेवा. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं, थोडासा टमॅटो, कांदा, लसूण, आलं आणि थोडंसं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही सुकं घेतलं तरी चालेल. थोडीशी मिरची टाकायची आहे. तुम्ही लाल किंवा हिरवी मिरची दोघांपैकी एक कोणतीही टाकली तरी चालेल आहे. आपण आता या सर्व पदार्थांना तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, छान त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. आणि पूर्णपणे थंड झालं की याला मिक्सरच्या जारमध्ये ओतून 2 चमचे मी तर फुटाण्यांच्या डाळ टाकलेल्या आहेत. थोडंसं पाणी टाकून याची आपण पातळसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये ओतून झाल्यावरती थोडंसं चवीपुरतं मीठ, कोथिंबीर टाकून घेतली. तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून थोडीशी मोहरी आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे. तुम्ही कढीपत्ताही टाका, माझ्याकडे संपला होता म्हणून मी तो यूज केलेला नाही. कढीपत्त्यामुळे त्याला अजून छान टेस्ट येते. याला मिक्स करून घ्यायचं आणि ही सुपर टेस्टी चटणी आपल्या इथं तयार होते. ही चटणी तुम्ही कोणत्याही पदार्थाबरोबर, इडली सांबार बरोबर तयार करू शकता, इतकी भारी लागते. तोपर्यंत इथं पीठसुद्धा थंड झालेलं होतं. हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ व्यवस्थित मी मॅश करून घेतलं, मळून घेतलं. त्यानंतर छोटे छोटे असे गोळे तोडून घ्यायचे आहे लिंबाच्या आकाराचे. इथं या रिंग्स तयार करून घ्यायच्या आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, काहीच वेळ लागणार नाही, कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागतात हा नाश्ता बनवायला. आता बघा, मी एवढे सर्व रिंग्स तयार करून घेतलेले आहे. सोबतच इथं तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं.
तेल गरम झालं की गॅस लो करून जेवढे कढाईमध्ये मावतील तेवढ्या ह्या रिंग्स ओतून घ्यायच्या आहेत आणि एक 2.5 ते 3 मिनिटाच्या आतच आपल्या रिंग्स एकदम कुरकुरीत तयार होतात आणि त्याला एक सुंदरसुद्धा एक कलर आलेला आहे. थोडंसं मीडियम गॅसवरच तळायचं आहे, हाय गॅसवर तळू नका. जास्त कलर चेंज झाला की त्याची टेस्ट चांगली लागत नाही आणि दिसतही चांगलं नाही. मग काय, चटणीबरोबर मस्त अशा ह्या रिंग्स सर्व करायच्या. मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरातल्यांसाठी एकदम उत्तम पर्याय आहे हा नाश्ता बनवण्यासाठी, पटकन होतो. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. बाय.